रामराम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे ने स्किप करता बाजार समिती जुन्नर नारेंगाव अवक अठ्ठावन्न क्विंटल कमीत कमी तीनशे सर्वंद्रा आठशे जास्ती जदा तेराशे पन्नास रुपये क्विंटल पुणे खडकी अवक एकोणावीस क्विंटल कमीत कमी पाचशे सर्वंद्रा आठशे पन्नास जास्तीत जदा बाराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक छत्तीस क्विंटल कमीत कमी सहाशे सर्वजण अकराशे पन्नास जास्ती ज सतराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एकशे दोन क्विंटल कमीत कमी चारशे सर्वजण सातशे जास्तीत जर एक हजार रुपये क्विंटल पुणे मोशी अवक पाचशे चाळीस क्विंटल कमीत कमी चारशे सरसंध नऊशे जास्ती जदर चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक अठरा हजार तीनशे एक्क्याहत्तर क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा अकराशे जास्ती ज्या अठराशे रुपये क्विंटल हा नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज त्याचे व्हिडिओ बघण्यासाठी